सोलापुरात उलगडलं 2000 वर्षांपूर्वीचं रहस्य. बोरामणी वनक्षेत्रात भारतातील सर्वात मोठा दगडी Chakravhyu. 15 वर्तुळांच्या चक्रव्यूहाचे धागेदोरे प्राचीन रोम साम्राज्यापर्यंत. लांडगे आणि माळढोक पक्ष्यांचं निरीक्षण करण्यासाठी नेचर कन्व्हर्जेशन सर्कलचे सदस्य गेल्या 17 डिसेंबरला Solapur च्या बोरामणी जंगलात फिरत होते. त्यांना तिथं जे दिसलं त्यानं केवळ Solapur चाच नाही तर भारताचा इतिहास पुन्हा एकदा चर्चेत आलाय. जमिनीवर लहान दगडी गोट्यांनी तयार केलेली एक विशेष रचना त्यांना आढळली. सुरुवातीला सामान्य वाटणारी ही रचना प्रत्यक्षात भारतामधील सर्वात मोठा 15 सर्किटचा म्हणजे वर्तुळाचा दगडी Chakravhyu असल्याचं स्पष्ट झालंय. पुण्यातील डेक्कन कॉलेजच्या पुरातत्व शास्त्रज्ञांनी या जागेची पाहणी केली आहे. हा Chakravhyu सुमारे 2000 वर्षांपूर्वीचा म्हणजेच पहिल्या ते तिसऱ्या शतकातील असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केलाय. विशेष म्हणजे या चक्रव्यूहाची रचना रोमन साम्राज्यातील नाण्यांवर आढळणाऱ्या चक्रव्यूहासारखी आहे. जमिनीपेक्षा 1 ते 1.5 इंच उंच असलेल्या या रचनेनं शास्त्रज्ञांनाही थक्क केलाय. हा केवळ धार्मिक विधींचा भाग नव्हता, तर तज्ज्ञांच्या मते हा एक नेव्हिगेशनल मार्कर म्हणजेच दिशादर्शक असू शकतो. प्राचीन काळी भारतातून मसाले, रेशीम आणि निळ रंगाची निर्यात व्हायची. बदल्यात रोममधून सोनं, वाईन आणि मौल्यवान दगड यायचे. बोरामणीचा हा परिसर कदाचित त्या काळातील रोमन व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचा थांबा किंवा व्यापाराचा मार्ग असावा असा तर्क लावला जातोय.
चक्रव्यूहचा परिसर आता आपण गवताळ अभयारण्य जे बनवलेलं आहे बोरामणीमध्ये, तर त्यांची जी सीमा संपते तर त्याच्या पुढच्या बाजूला हे आता आम्हाला आढळून आलेलं आहे. ज्या वेळेला याचा अभ्यास करण्यासाठी मी 2 महिन्यापूर्वी तिथे गेलो होतो, तर या परिसरामध्ये आणखीन 2 असे Chakravhyu मला आढळलेले आहेत, परंतु ते आकाराने जरा छोटे आहेत, परंतु त्याच्यावर सध्या गवत असल्यामुळं ते आम्हाला त्याच्यावर काम करता आलं नाही. येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये संपूर्ण आता उन्हाची तीव्रता वाढत आहे, त्याच्यामुळे नक्कीच ते गवत वाळेल आणि ते संपूर्ण गवत काढल्यानंतर आणखीन 2 नवीन Chakravhyu आपल्याला उजेडात पाहायला मिळतील.
निसर्गाच्या सानिध्यात दडलेला हा ऐतिहासिक खजिना आता जगासमोर आलाय. बोरामणीतील हा दगडी Chakravhyu केवळ दगडांची रचना नाही, तो आपल्या समृद्ध इतिहासाचा आरसा आहे. प्राचीन काळात भारत आणि रोम यांच्यातील व्यापारी संबंधांवर प्रकाश टाकणारा जिवंत पुरावा म्हणून याकडे बघितलं जात आहे. या शोधामुळे Solapur च्या पर्यटनाला आणि ऐतिहासिक संशोधनाला नवी दिशा मिळणार आहे.
15 वर्तुळांचा दगडी Chakravhyu जो आहे तो या ठिकाणी पुरातत्व डेक्कन कॉलेजच्या माध्यमातून जो विभाग आहे त्याला सापडल्याचं चित्र दिसतंय. आणि एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर हा जो 15 वर्तुळाचा जो दगडी Chakravhyu आहे त्याला नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचं चित्र आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, दक्षिण Solapur, बोरामणी.